पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्याश्च हस्तचरण शरणत्व गादिं प्रणाम नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं पाणौ महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलांकं तेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादा पुनोदार दक्षिं समाधिस्थिमूर्तिं भजे ज्ञानदेवं. जया पूजिले आदरे पांडुरंगे, जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपीच केली, न त्यागिती दिव्य लोकासी नेली. गेला तो विमानी बैसोनिया, गेला तो विमानी बैसोनिया. हरिले म्हणे रामेश्वर सकळा पुसोनी, गेला तो विमानी बैसोनिया. भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपु एक, इनके पद वंदन किए नासत विघ्न अनेक. प्रथम ही गुरु को शीश नमाओ, हरि चरणों में ध्यान लगाओ। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो भक्ति। राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। आता तुरंग भूमिका किर्तन उभी होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे नेऊन दंडवत.
इको कमी करा.
काय माझी वाणी मानेल संतासे, रंजो चित्तासे, आपुलिया मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या देवाची द्वारी, देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे प्रस्तुत. भगवंताच्या सेवेकरता आपल्या जमल्या सर्व पुण्यवान आणि भाग्यवान श्रोता सज्जन मायबापांसमोर सेवेकरता निवडलेला अभंग.
कैवल्य सम्राट माऊली महावैष्णव सद्गुरू ज्ञानोबाराय यांचा हरिपाठ ग्रंथामधला पहिल्या क्रमांकाचा अभंग आपल्या सर्वांच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. सेवेला आरंभ करण्यापूर्वी दोन शब्दात परिहार देणं अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या पुण्य आणि पावन अशा महान संत महात्माच्या पदस्पर्शाने, वास्तव्याने, पुण्याने पुनीत झालेली आपली मौजे कळकावाडी नगरी आणि या कळकावाडी नगरीमध्ये भगवंताच्या कृपेने, सकल संत महात्म्यांच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळ, गावातील भजनी मंडळ, परिसरातील भजनी मंडळ, माझी मातृशक्ती पुरुष मंडळ, बालगोपाळ तरुण मंडळ सर्वांच्या अनमोल अशा सहकार्यामधून अथक अशा प्रयत्नातून गेल्या 27 वर्षापासून चालत असलेला अखंड हरिनाम नामसंकीर्तन तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि वर्ष आहे 27वां आणि 27व्या वर्षातील तसं प्रथम दिवशी सेवा मला दिली होती, पण माझं काही जमलं नाही काल येणं, म्हणून द्वितीय क्रमांकाची सेवा तुमच्या सर्व साधू सज्जनांच्या मायबापांच्या कृपा आशीर्वादाने, विशेष म्हणजे आमचे मामाश्री पांडुरंगराव गुडमे, त्याचप्रमाणे आपले आदरणीय तिरुपती दादा कोण आहेत, कारण त्यांचा माझं समोरासमोर काही भेट झाली नाही, फोनवरच बोलणं झालं. ठीक आहे, तिरुपती भाऊ सर्वांच्या वतीने यांनी सेवा माझ्या वाटेला दिली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुमच्या सर्व थोरा मोठ्यांच्या दर्शनाचा सेवेचा योग माझ्या जीवनामध्ये घडून आला. त्यातल्या या ठिकाणी आल्यानंतर विशेष असं वाटलं की या ठिकाणी जी गुणीजन मंडळी आहेत सर्व अतिशय जीव वाळून टाकावे असे जबरदस्त वयोवृद्ध तपोवृद्ध मंडळी आहेत, पण तरुण सुद्धा लागतील असे मंडळी या ठिकाणी आहेत. अतिशय तरुण आणि तडफदार व्यक्तिमत्व मृदंगाचार्य काय ना महाराज सिद्धेश्वर महाराज इथलेच कळका सिद्धेश्वर महाराज कळकेकर. आता सर्वांचे नाव असे मला सांगता येणार नाही, पत्रिकेत आहे. आमचे आदरणीय मृदंगाचार्य श्री उत्तम गुरुजी या ठिकाणी आहेत, नागनाथ कुटवाड, राजू फड, श्री राजू गजरेवाडी, श्री पांचाळ महाराज मुखेड, त्याचप्रमाणे गायनाचार्य मंडळी आहेत आदरणीय हरिभक्त परायण श्री रावसाहेब महाराज कंधारेवाडीकर, श्री गंगाधर महाराज मदळ, श्री सखाराम महाराज बोरीकर, श्री भास्कर महाराज घागरदरेकर, श्री रोहिदास महाराज कळकेकर. तुमचं नाव आहे. सर्व गावातील भजनी मंडळ, परिसरातील भजनी मंडळ, तुमचं नाव आहे बरोबर, महाराजांचं नाव सीताराम महाराज.
सर्व अतिशय जबरदस्त मंडळी या ठिकाणी आहेत महाराज. ऐकी ना, वयोवृद्ध मंडळी आहेत, बालगोपाळ आहेत, तरुण मंडळी आहेत. तसं अधिकार संपन्न भजनी मंडळ, त्यातल्या त्यात विशेष म्हणजे पंचक्रोशीतून या ठिकाणी मंडळी आलेली आहेत. आणि त्यातल्या त्यात विशेष आमचे चुलतेच आहेत, आमचे आदरणीय माझ्यावर अतिशय नितांत प्रेम करणारे, लेकिन आज चोपदार म्हणून उभे आहेत आदरणीय अण्णा साहेब, आम्ही अण्णा गंगाधर अण्णा, त्याचप्रमाणे दुसरे चोपदार पेठ वडजकर महाराज. जसं अधिकार संपन्न भजनी मंडळी आहे तसं श्रवणकर्त्यांमध्ये सुद्धा, श्रोता वर्गामध्ये सुद्धा कोण कोणत्या अधिकाराच्या ओळखण्याची पात्रता माझी नाही बरं, कारण माझा पहिला प्रसंग आहे आणि पहिल्याच प्रसंगामध्ये एवढं सर्व एक नाही थोडं अवघड पडते. पण एकच म्हणेन, तसं येण्याकरता भरपूर श्रम झाला, पण ज्या वेळेस अशी जबरदस्त मंडळी या ठिकाणी बघितली माझा सर्व शीण निघून गेला महाराज. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे म्हणणारे वाजवणारे जरी जबरदस्त असले तरी त्यांचा प्राण जो असतो तो म्हणजे साऊंड, आहे की नाही? इथे वर्णन करावं तेवढं कमी आहे. नाव आता SS काय आहे, पण खरं नाव काय नाही, गोड साऊंड आहे. आता नाव नसलं तरी काय हरकत नाही. अतिशय जीव वाळून टाकावा एवढा सुंदर असा साऊंड आहे. ऐकणारे तसेच गाणारे वाजवणारे सर्व मंडळी जबरदस्त. आणि अशा सर्व पुण्यात्मांच्या समोर माझ्यासारख्या पामराचा सेवेचा सहज योग येणं म्हणजे मी एकच म्हणजे ज्याप्रमाणे तुकोबाराय वक्तव्य करतात, तरी माझ्या दैवा काय आनंद आहे महाराज, असं वाटतं की क्षेत्रामध्येच भजन झालं. तरी माझ्या.